अनेक वेळा आव्हानं दिली आपण सगळ्यांनी. अरे परंतु तो दम आहे ना, जमीर में दम चाहिए, तेव्हा तुम्ही आता तुम्ही सगळं अख्खं आयुष्य लांड्या लबाड्या करण्यात घालवले. तुमच्यात काय हिंमत आहे शेतकऱ्यांच्या पोरासमोर येऊन चर्चा करायची? माझा पहिला सवाल आहे अशोक पवारांना, 2010 साली घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला कोजन प्रकल्प आणि प्रतिदिन 5000 मेट्रिक टनाची क्षमतेचं परवानगी मिळाली का नाही? 117 कोटी रुपयाचं DPR झाला, कर्ज मिळालं, तुम्ही कारखान्याचं विस्तारीकरण का केलं नाही? 2008-9 ला सभासदांनी 7.75 कोटींची ठेव तुम्हाला दिली. गेल्या 16 वर्षामध्ये त्याला 1 रुपयाचं व्याज तुम्ही माघारी देऊ शकला नाही. हे कशाचं लक्षण आहे? चोरावर तर शिक्कामोर्तब झालेलंच आहे. 2016च्या मासिक मीटिंगमध्ये फडणीस नावाचा CA Ashok पवारांसमोर सांगतो की जर कारखान्याचं विस्तारीकरण केलं नाही तर घोडगंगा बंद पडणार, ब्रह्मदेव आला तरी वाचू शकणार नाही. तरी तुम्ही गेली 8 वर्ष काय केलं? 2022ला नोव्हेंबरमध्ये तुम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये सांगत फिरला की घोडगंगेवर 1 रुपयाचे थकीत कर्ज नाही. अगदी चॅनलला, प्रिंट मीडियाला तुम्ही खोट्या बातम्या छापून आणल्या. मग 2023 डिसेंबरला कारखाना NPA कसा झाला? जर सरकार कर्ज देत नाही असं तुम्ही ओरड करता, मग या ठिकाणी NPA झाल्यानंतर कोणती बँक तुम्हाला कोणत्या आधारावर कर्ज देणार? या ठिकाणी तुम्ही जाणीवपूर्वक ज्या काही गोष्टी घोडगंगेमध्ये केल्या त्यातील 83 कोटी 37 लाख रुपयाची दादा पाटील आजी आणि माजी संचालकांना डिसेंबर 23 मध्ये कर्ज NPA झालं म्हणून नोटीस आली आहे का नाही?